नमस्कार मंडळी, आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे गुजरातचे फेमस मरचाना रिंग भजिया. खूप सोपी मस्त अशी कुरकुरीत रेसिपी आहे आणि चटपटीतसुद्धा. चला तर मग मंडळी, वेळ वाया न घालवता ह्या गुजराती रेसिपीला आपण सुरुवात करूया. आणि व्हिडिओ आवडल्यास जाता जाता चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तर त्यासाठी इथे मी 4 भावनगरी मिरची घेतली आहे. भजी म्हटले तर केव्हाही कसेही खाऊ शकतो, असं नाही की त्याला पावसाळाच पाहिजे, थंडीतसुद्धा भजी खायला खूप अप्रतिम लागतात. तर त्या मिरचीला अशा प्रकारे पातळ पातळ गोल गोल कापून घ्यायचं आहे आणि नंतर आपण त्यातील त्या बिया काढून घ्यायच्या आहेत, जेणेकरून त्याची एक रिंग तयार होईल. कट करून झाल्यानंतर सर्व मिरची म्हणजेच कट केलेली मिरची एका भांड्यात काढून घ्यायची आहे. आता आपण त्यामध्ये इथे मी ऑलरेडी लिंबाचा रस घातलेला आहे. सो मंडळी, तो व्हिडिओ स्किप झाला होता. तर 1 चमचा लिंबाचा रस, चवीनुसार मीठ, अर्धा चमचा लाल तिखट, सोबतच अर्धा चमचा गरम मसाला आणि सोबत पाव चमचा हळद आणि अर्धा चमचा चाट मसाला. चाट मसाला अजिबात स्किप करू नका, खूप मस्त अशी चमचमीत टेस्ट येते त्याच्यामुळे. सोबतच इथे मी 2 चमचे बेसन घातलेलं आहे. लागेल तसं आपण इथे बेसन घालून घ्यायचं आहे आणि अशा प्रकारे आपण मिक्स करून घ्यायचं आहे. जर लिंबाच्या रसामुळे हे जर मिक्स होत नसेल तर वरून थोडंसं 1 ते 2 चमचे पाणी घालायचं आहे, अजिबात जास्त पाणी घालायचं नाही. म्हणजेच आपण नेहमीचं भजी करतो त्याचं बॅटर कसं असतं तसं नाही, फक्त ओलसर झालं पाहिजे इतपत. हे पहा मंडळी, अशा पद्धतीचं. तर आपण आता हे तळून घेऊया. तर तळण्याकरिता मी इथे ऑलरेडी कढईमध्ये तेल गरम केलेलं होतं, त्यामध्ये एक एक करून आपण हे भजी सोडून घ्यायचे आहेत. अगदी लगेच होतात, 2 ते 3 मिनिटात तळून होतात, कारण हे पातळ पातळ काप केलेले असतात, त्यामुळे हे लगेचच कुरकुरीतसुद्धा होतात. आणि मंडळी, अशा पद्धतीने एकदा भजी नक्की बनवून बघा, तुम्हाला नक्कीच आवडतील. अलटीपलटी करत करत कुरकुरीत होईपर्यंत म्हणजे सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला त्याला तळून घ्यायचं आहे. हे पहा मंडळी, मस्त असं तळून झालेलं आहे. अगदी 1 ते 2 मिनिटात, जास्त काही वेळ लागत नाही. तर आता आपण हे काढून घेऊया. हे पहा, मस्तच खूप चटपटीत अप्रतिम लागतात. तर एकदा ही रेसिपी नक्की नक्की ट्राय करा. तर मिरचीचे रिंग भजिया तयार आहेत. तर मंडळी, टिश्यू पेपरवर काढून घ्यायचं आहे. काढून झाल्यानंतर वरून आपण पुन्हा थोडासा चाट मसाला स्प्रिंकल करायचा आहे, जेणेकरून हे चटपटीत चमचमीत लागतील. अगदी थोडासा करायचा आहे, कारण आपण ऑलरेडी बॅटर करताना त्यामध्ये सुद्धा चाट मसाला घातलेला आहे. हाताने मिक्स करून घ्यायचा आहे. तर मंडळी, गुजरातचा फेमस म्हणजेच गुजरातीच म्हणायचं म्हटले तर मरचाना रिंग भजिया तयार छे.
तर मंडळी, तुम्हाला कशी वाटली ही रेसिपी? तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन बटन दाबायला अजिबात विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवनवीन रेसिपीचे नोटिफिकेशन येत राहतील. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. वेळात वेळ काढून पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून खूप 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 thank you.